ब्रेकिंग न्यूज, गर्भवती महिलेला घेऊन जात असताना 108 रुग्णवाहिका घरात घुसली. नवापूर तालुक्यातील विसरवाडी नंदुरबार रस्त्यावर आज 11:30-12 वाजेच्या सुमारास विसरवाडी येथील 108 रुग्णवाहिका एका गर्भवती महिलेला घेऊन उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात जात असताना अचानक 108 रुग्णवाहिकेत बिघाड झाल्याने रुग्णवाहिकेचे पायलट यांचा ताबा सुटला होता. यात भादवड गावातील एका घरात ही रुग्णवाहिका धडकल्याने अपघात झालाय. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. तसेच गर्भवती महिलेला खांडबारा येथील रुग्णवाहिकेद्वारे नंदुरबार जिल्हा रुग्णालयात नेण्यात आले आहे. नंदुरबार जिल्ह्यात 108 रुग्णवाहिकेची दयनीय अवस्था झाली असून भंगार रुग्णवाहिकेमुळे नागरिकांचा जीव टांगलेला आहे. तसेच रुग्णवाहिकेचे मेंटेनन्स वेळेवर होत नसल्याने चालकांचा जीव देखील धोक्यात आलाय. सदर रुग्णवाहिकेच्या मेंटेनन्स मागणी करून सुद्धा प्रशासनाकडून लक्ष दिले गेले नसल्याचे बोलले जात आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.